सर, एकंदरीत जो हत्याचा कट रचण्यात आलं होतं, हत्या झाली होती, त्याच्यामध्ये एकंदरीत काय माहिती समोर आली आहे, किती आरोपी आहेत, थोडक्यात सांगाल सर?
नियर अबाउट आम्ही आत्तापर्यंत आठ आरोपींना अरेस्ट केलेली आहे. याच्यामध्ये आणखी सहा आरोपी असण्याची शक्यता आम्हाला वाटते. शिवाय जसा जसा तपास पुढे जाईल त्यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीत तपासादरम्यान आम्हाला असं निष्पन्न झालं की आरोपींनी मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे पिस्टल वगैरे हत्या करण्यासाठी एकत्रित करण्यात आलं होतं त्या आरोपींकडून आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये, एप्रिल मार्च एप्रिल और मार्च यांच्या पहिल्या आठवड्यामध्ये यांनी उत्तर प्रदेशामधून गोळ्या मिळवल्या. आणि आरोपींचं मुख्य टार्गेट होतं की त्याच्यामध्ये काही लोकांना शेखू ह्यांच्या पवन हिरणवारचा ज्यावेळेस मर्डर झाला होता तर पवन हिरणवारच्या मर्डरमध्ये जे जे सहाय्य करणारे आरोपी होते आणि त्याच्या गँगमधले जे लोक होते तर त्या गँगमधल्या काही लोकां ह्यांच्या टार्गेट होते. पर्टिक्युलरली प्रवेश गुप्ता, भांबुर्डे हे लोक यांच्या टार्गेटवरती होते आणि त्यांचा मर्डर करण्याचा यांचा मानस होता. आणि चौदा एप्रिल यांनी निवड हा ह्याच्यासाठी निवडला की त्या दिवशी सगळे पोलीस हे बंदोबस्तात असतात, त्याच्यामुळं पोलिसांना याची भनक लागणार नाही. आणि प्रवेश गुप्ता दरवर्षी पांढराबोडीमधून एक आंबेडकर जयंतीची रॅली काढतो आणि त्या रॅलीमध्ये तो समाविष्ट असतो आणि मग त्या रॅलीमध्येच त्या ठिकाणी प्रवेश गुप्ताचा मर्डर करणे, फायरिंग करणे असा उद्देश होता. पण आरोपीच्या दुर्दैवाने प्रवेश गुप्ता त्या दिवशी त्या रॅलीमध्ये आला नाही आणि त्यामुळं मग आरोपी ती रॅली निघून गेली आणि आरोपी त्याचा शोध घेत राहिले, आरोपींना तो मिळून आला नाही. मग त्याच्यामधला पवन हिरणवारच्या मर्डरमधला दुसरा आरोपी जो होता अवी भुसारी, त्याचा चुलत भाऊ अविनाश भुसारी जो होता तो आरोपींना जात असताना त्या ठिकाणी दिसला आणि त्यावेळेस आरोपींनी ठरवलं की तो नाही तर हा, म्हणून आरोपींनी त्याला त्याची निवड केली. आणि त्या ठिकाणी बाबू आणि बंटी, बाबूनी चार बंटीने चार गोळ्या मारल्या आणि बाबूनी दोन गोळ्या त्याच्यावरती फायरिंग केल्या आणि आरोपीचा मर्डर केला. आणि त्यानंतर आरोपी वेगवेगळ्या ठिकाणावरती पळून गेले. मग भंडारा, त्याच्यानंतर दुर्ग, डोंगरगाव, हावडा, विशाखापट्टणम, तिरुपती, बल्लारशाह आणि बल्लारशावरून मुवमेंट करत असताना तांत्रिक माहितीच्या आधारे आम्हाला असं लक्षात आलं की आरोपी बल्लारशाह टू गोंदिया या ट्रेनमध्ये आहेत आणि मग आम्ही आमचे स्क्वॉड तयार करून त्या ठिकाणी पाठवले. आरोपींनी उड्या मारल्या ट्रेनमधून, पोलिसांनी उड्या मारल्या. त्याच्यामध्ये आमचा गजानन कुबडे नावाचा कर्मचारी तो इंज्युअर्ड झाला, परंतु आम्ही दोन्ही आरोपी पकडण्यात सक्षम झालो. आरोपी तिसरा जो आरोपी होता त्याच्यामधला शिबू, तो गोंदिया या ठिकाणी गेला, कारण शिबूला ओळखण्यामध्ये फिल्टर लावल्यामुळं आमच्या थोडा पोलिसांचा संभ्रम निर्माण झाला, परंतु आमची एक टीम गोंदियाला होती आणि त्यावेळेस शिबूचं लोकेशन आल्यामुळं आम्ही गोंदियालाही त्याला ट्रॅक करून ताब्यात घेतलं आणि इतर दोन आरोपींना आम्ही डोंगरगावमधून ताब्यात घेतलं. असे सध्या पाच मुख्य आरोपी आम्ही ताब्यात घेतले. इतर सहा आरोपींच्या शोधामध्ये आमचं कार्य सुरू आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.